akola मनपा आवारामध्ये टमरेट आंदोलन. मलकापूर खडकीवासियांचे मनपा आवारामध्ये टमरेट आंदोलन. akola महानगरपालिकेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी नगरसेवक मंगेश काळे यांनी महानगरपालिका आवारामध्ये नागरिकांसह अनोखं टमरेट आंदोलन करून सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. akola महानगरपालिकेत प्रभाग क्रमांक 14 मधील मलकापूर खडकी रोडवरील जुने गाव येथील सार्वजनिक शौचालयांची तत्काळ दुरुस्ती व साफसफाई करून ते तत्काळ दुरुस्त करण्याकरिता आज सकाळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी नगरसेवक मंगेश काळे यांनी महिला नागरिक आणि चिमुकल्यांसह मनपा आवारामध्ये फिरून संडास द्या, संडास द्या अशी नारेबाजी करत टमरेट आंदोलन केलं आहे. शौचालय दुरुस्त करण्याची मागणी आंदोलनातून करण्यात आली आहे.
हमेशा आम्ही मागणी करू आलो, 6-7 महिने झाले. आमच्या वार्डामध्ये प्रभाग क्रमांक 14मध्ये संडास एकदम खराब झालेला, दरवाजे नाही, त्याच्या नंतर तिची सीट इथली खराब झालेली आहे की खालचं जे मटेरियल आहे पूर्ण इथलं घाण आहे, म्हणजे बसा वाटत नाही. हे लहान लहान लेकरं पण सुद्धा जाऊ शकत नाही. आता हे झोपडपट्टीतले लोक संडासला जातील कुठं? म्हणून आजचं हे आंदोलन होतं की यांना दाखवण्याचं एक गरज होती की आम्ही हमेशा आंदोलन करू आलो, तुम्हाला निवेदन देऊन आलो, निवेदन देत देऊन आम्ही थकलो, परंतु ते संडासाचं आता काम नाही होऊ राहिलं. आज आयुक्त साहेबांनी आम्हाला सांगितलं की उद्यापासूनच काम चालू होईल. जर उद्यापासून काम नाही चालू झालं ते मटेरियलसुद्धा आणण्याची आमची तयारी आहे. आम्ही आता पूर्णतही पागल झालेला. हे लहान लहान लेकरं जर तुम्ही बघत असाल तर हे लहान लहान लेकरं सुद्धा सोबत आहेत. म्हणजे तुम्ही एक काम करा की इथले बिमार झालेले लेकरं आहेत तिथे, परंतु हे प्रशासन कधी जाग येणार, काय येणार? मग आम्हाला आज हे टमरेट आंदोलन करावं लागलं, त्याच्यासाठी आम्ही आज टमरेट आंदोलन केलं.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.